श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. शुभ सायंकाळ.
नाही, काल मारलं होतं. नाही, त्याला नव्हती का? टेक्निकलला नव्हती का? नाही, त्याने.
श्री स्वामी समर्थ सर्वांना जय शुभ सायंकाळ.
गोल्डन.
अतरंगी आबासाहेब, श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ. खाली खेळा जा.
गोल्डन कलर याच्या कानात आहे. या इकडं.
श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ.
ते गोल्डन आहे, ते येलो आहे. थांबा.
अतरंगी आबासाहेब, श्री स्वामी समर्थ.
बनाए
मुली पहा कशा खेळतात दादा, मुली गावाला पहा कशा खेळत आहेत. आणि हा मेवणीचा मुलगा प्रज्वल, हाय कर हाय. हवा नाही का चालली? हो हो, खूप हवा आहे. हवा दिसत नाही आबासाहेब, हवा दिसत नाही. धन्यवाद धन्यवाद. झाले का जेवण? जेवण झाले का दादा? श्री आता पत्र्यावर जातो का कलर पकडायला वय? श्री स्वामी समर्थ. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पडशील रे बाळा. ए दिसते हो दादा, हवा दिसते का? दिसते? मला वाटलं नाही दिसत. जेवण झालं का? जेवण झालं तुमचं?
कॉमेंट्स करा. आता आता आली पहा, खूप हवा आली आता. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाडाचे पानं हलतात हो का? ती झाडाची पानं हलतात ती आमची हवा आहे. हा दादा, झाडाची पानं हलतात ती आमची हवा आहे. हो, झालं झालं, चालतंय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. अजय दादा, हे पा, आपल्या दादांचं घर आहे, साडू दादा. आपल्या अश्विनी ताई आहे ना, त्यांच्या बहिणीचं घर आहे हे. कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा. मस्त आहे, धन्यवाद धन्यवाद. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. झालं का खेळून प्रज्वल? नाही का? कॉमेंट्स करा मित्रांनो.
राऊंड शेपचा व्हाईट कलर कुठे आहे?
हा,
राऊंड शेपचा व्हाईट कलर.
राऊंड शेपचा.
हा, वरती बोलले तर टच करता नाही करते.
त्याला फक्त कलरचीच नावं सांग, शेपची नावं नको सांगू त्याला ना. फक्त कलरची नावं सांग म्हणा, शेपची नावं नको सांगू. साहिल दादा हाय हाय. साहिल दादा हाय. श्री स्वामी समर्थ. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शिल्पाताई आहेत का? शिल्पाताई, अजय दादा, शिल्पाताई आहेत? नमस्कार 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 करत आहेत आपले दादा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नाही, मी नवीन आहे चॅनलला. हो का? Okay okay. मोगऱ्याचं झाड पहा, मोगऱ्याचं. आमचं प्रज्वल पाहायचा का तुम्हाला? आतरंगी आतरंगी प्रज्वल पाहायचा? आबासाहेब, आमचा आतरंगी प्रज्वल पाहायचा का तुम्हाला? येलो कलरचा, त्याचं नाव आतरंगी प्रज्वल ठेवलेलं आहे. तुमच्या चॅनलचं जसं नाव आहे ना.
काय कलर? काय कलर? मी लावला.
कुठला?
काय कलर?
वरती आकाशाला हात करा ना, झालाच काय कलर.
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. मोगऱ्याचं झाड पहा किती छान आहे, किती मोठं आहे, घराच्या हाईटचं झालेलं आहे झाड. एकटेच आहेत का? 300 लोक पाहतात आणि फक्त कॉमेंट्स आबासाहेब करत आहेत. कॉमेंट्स करा मित्रांनो. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. मस्त आहे दादा मोगरा. Okay okay. गावचं वातावरण कसं असतं दादा, नाही का? वर्षातून एकदा अनुभव व्हायला भेटतं. मंदिर दाखवलेलं मगाशी तुम्हाला. दिव्याताई हाय. कमेंट्स करा मित्रांनो. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अतरंगी प्रज्वल, हे अतरंगी प्रज्वल. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. दिव्याताई कुठून आहात तुम्ही?
प्युअर ग्रीन हा आहे का प्युअर ग्रीन?
जुन्नरचे.
बाबल्या शर्ट फक्त शर्ट.
प्युअर प्युअर गिरीन त्या त्या झाडाच्या पानाला आहे, झाडाच्या पानाला. जुन्नरचे, जुन्नरचे आहोत आम्ही, जुन्नर तालुका, श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थान.
तिकडे पण मी चाललो, आता हात लावून आले.
गेले का आबासाहेब? गेले का आबासाहेब? अतरंगी आबासाहेब गेले की आहे? कमेंट्स करा मित्रांनो. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दादा ओके, काकांच्या लाईव्हवर भेटू. काकांच्या लाईव्ह चालू आहे. ओके ओके, चालतंय चालतंय चालतंय. मी पण एका मोबाईलद्वारे पाहतो.
मी पण तुझा
पजू पजू पजू,
अश्विनी आहे का? ओके ओके.
झाले का पजू?
अश्विनी मॅडम नमस्कार.
प्रज्वल, मी हात नव्हता लावला, हात काढून घेतला.
झालं का बघून ये, तिला म्हणा झालं का?
Colour colour which colour do you like?
मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Dark, जास्त डार्क.
कसं आहे गावचं वातावरण नक्कीच सांगा. वाल्मिक कोहली नमस्कार दादा, हाय हाय.
पडले खाली.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा दादा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी चॅनल आहे आपलं, Ashwini Somoshi comedy channel आहे. चॅनलवरती जाऊन नक्कीच व्हिडिओ चेक करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झालं का दादा जेवण? सर्वांना नमस्कार करत आहेत आपले ताई, सर्वांना नमस्कार करत आहेत. सर्वांना नमस्कार. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दिया ताई हाय ताई, नमस्कार नमस्कार. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ सर्व, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. हे तुळजापूरची अंबाबाई आईचं मंदिर आहे. हे आईचं हे माहेरघर आहे. हे माहेरच आहे ना हो? आपल्या तुळजा आईचं माहेरघर आहे हे. लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. कोणता काका? जेवायला या. ओके ओके, झालं का जेवायला? जेवायला बोलू ते, जेवायला झालं? काय रे काना कानात लपलं आहे? हा आज तुला एवढा आहे तर लय माणसं आहेत. अरे प्रज्वल, हा प्रज्वल आहे हा, अतरंगी प्रज्वल. प्रज्वल हाय कर सगळ्यांना. हा लाईव्हला तर लय कॉमेंट्स मध्ये लिहित असतो ना, आता तर बोलत नाही होय रे. येलो पिला, येलो पिला कुठला कलर आहे?
त्या प्रज्वलला पकडा ना, प्रज्वलला पकडा सगळेजण. कमेंट्स करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ. शुभ सायंकाळ. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मुलं कशी खेळत आहेत पहा.
नको नको, मी विचारायचं सांगतो त्याला.
गावचं वातावरण ते गावचं वातावरण. मुंबईला खूप गरमी आहे.
तुम्ही I like
I like डायक ऑरेंज. कुठे डायक ऑरेंज त्याची? श्री स्वामी समर्थ. झालं का सर्वांचं जेवण मित्रांनो? जेवण झालं का सर्वांचं? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. <clears throat> Shri Swami Samarth, Shri Gurudev Datta. चला तर मग बाय सर्वांना. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. कॉमेंट्स करा. Ashwini Somoshi comedy channel आहे. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
हे बघ, माझ्यावर आते आणि मग मी यांना टॉपिक देणार, म्हणजे तुम्हाला गाडीचं नाव. मग तो यांनी हे वाटणार.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
Scorpio, Bolero, म्हणजे तुम्हाला सांगायचं.
comments करा. बेल आयकॉनला क्लिक करा.
G wagon. मग तो असं उभे राहणार एका लाईनीत. पण असं तू
झालं का रे खेळून झालं का? चला बाय सर्वांना.
पकडायच्या आधीच बोलायचं, बोलायला नाही. मग काय?